नमस्कार मित्रांनो, आज आपण गव्हाच्या पिठापासून मलाई मोदक बनवणार आहोत. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 4 ते 5 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. हे तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये 1.5 वाटी गव्हाचे पीठ घालायचे आहे. आपल्याला हवे असतील तर जास्त पण घेऊ शकता, मी कमी प्रमाण सांगते आहे. 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसचा फ्लेम अगदी बारीक ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही करायचा, अन्यथा आपले पीठ खालतून करपून जाईल. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी बारीक पहिल्यांदाच चॉप करून ठेवलेले ड्रायफ्रूट्स आहेत, त्यामध्ये थोडेसे बदाम घेतले, काजू घेतले आणि थोडेसे पिस्ता पण घेतलेले आहेत. हे आपले सर्व ड्रायफ्रूट्स त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. पिठासोबत हेही छान खरपूस भाजले जातील आणि मस्त खमंग लागतील खातेवेळेस. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी फ्रेश मलाई घेतलेली आहे. ही आपली रोजच्या दुधावरची साय आहे, फ्रेश आहे. फ्रेश अवेलेबल नसेल तर फ्रीजमधली पण घेऊ शकता. ती फक्त थोड्या वेळ आधी बाहेर काढून ठेवायची आहे. मलाई त्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे पीठ. तुम्ही पाहू शकता कसे तूप सुटत आहे. मग आपल्याला गॅस बंद करून कढई खाली ठेवून घ्यायचे. आपल्याला आपले हे मिश्रण थंड व्हायला ठेवायचे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायचे. पिठी साखर तुमच्या इच्छेप्रमाणे घालू शकता, कमी किंवा जास्त. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता. आणि हे मिश्रण हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वरतून 1 चमचा इलायची पूड टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इलायचीने छान सुगंध येत आहे ह्याला. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. मग नंतर माझ्याकडे मोदकाचा साचा आहे. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही हाताने पण बनवू शकता. मी ते सुद्धा सांगणार आहे कसं ते. सुरुवातीला ह्याला थोडेसे तूप लावून घ्यायचे कडेला. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून आपल्याला हे मिश्रण त्यामध्ये भरून घ्यायचे. मिश्रण जास्त दाबायचं नाही आहे, थोडं थोडं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला मोदक रेडी आहे. हळुवारपणे त्याला उघडायचे. वा, कळीदार मोदक तयार झालेला आहे. तुमच्याकडे साचा अवेलेबल नसेल तर तुम्ही हाताने पण बनवू शकता. त्याचं पण मी तुम्हाला सांगणार आहे की कसं बनवायचं आहे. आपले मोदक तयार आहेत.
गणपती बाप्पाला आवडणारे एकदम खमंग मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक खूप सॉफ्ट आणि छान लागणार आहेत खायला. गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे हेल्दी पण आहेत. हाताने पण बनवून दाखवते मी तुम्हाला कसं बनवायचं ते. त्याला आधी छान गोळा करून घ्यायचा आहे, वरचं टोक काढायचं आहे आणि चाकूच्या सहाय्याने त्याला कट्स मारून घ्यायचे. अशा प्रकारे कट्स मारून आपला मोदक रेडी आहे. हा बघा आपला मोदक किती मस्त दिसतोय. चला तर मग मित्रांनो, आवडली का आजची रेसिपी तुम्हाला? गव्हाच्या पिठाचे मलाई मोदक रेडी आहेत. एकदा नक्की ट्राय करा. ह्या वर्षी गणपती बाप्पासाठी हे मोदक नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि मोदक कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की सांगा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.